नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. आज पित्र अमावस्या. पितरासनी खुश करायसाठी जे आजी आजोबा आईने सकाळी लवकर उठून सगळ्यांना पाया पडायला लावलं.
तयार केला.
त्या श्रेयांशिवाय पाया पडले. स्लॅबवर ठेवायचा होता. आतला करता पुरुष म्हणजे आमचं नाना. दोन पोरासनी घेऊन आणि आमची आई वरती स्लॅबवरच गेलो की आज महिना तुम्हाला ऐकून माहीत असेलच की पितरासनी खुश करायचा महिना हो. ते कावळ्यासनी जास्त मानलं जातं. आमच्या घरामध्ये म्हाळाचं काय नसतं, आम्ही नैवेद्य ठेवतो पितरांना.
त
ते पितर म्हणजे कावळ्यासनीच मानले जाते. आमचा आजा पंजा आणि खापर रूपात असतात असं पहिल्यापासून म्हणतात.
आवळे
रूढी परंपरा आल्या ते आल्यातच बघा. आवळा कसा शिवायला आला बाकी नैवेद्याला आलाय.
की आवळा
घरातले लोक पण आनंद असतात नैवेद्य शिवला म्हणजे. काळा कावळा असून मान सन्मान किती आहे बघा.
की बघा.
कुणी कोणाला कमी लेखू नये. जगामध्ये प्रत्येकाची किंमत वेगळी आहे. कुठल्या धर्माची कुठल्या प्राण्यावर श्रद्धा आहे हे पण सांगू शकत नाही आपण. म्हणजे जे आहे ते आहे. पाठीमागे दोनशे, चारशे, सहाशे, सातशे, आठशे या वर्षापूर्वीचा जर विचार केला तर हीच रूढी परंपरा असणार मला तर वाटते. तर आपण त्या पुढे न्यायला लागतात बघा. हिंदू धर्मात तर रूढी परंपरा कधीच थांबू शकत नाही. ह्या काळात सुद्धा सगळे सण साजरे केले जातात हिंदू धर्मात बघा. आमच्या गावात म्हाळाचा महिना जोरातच झाला सोडा. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. तर लाईक आणि कमेंट नक्की करा. बाय.